News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
महाडमध्ये गोमातेसह गोवंशाची बेकायदेशीर वाहतूक पकडली. राज्यमाता गोमातेसह अन्य गोवंश बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी नेणाऱ्या दोन आरोपींना महाड शहर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची घटना शनिवारी सकाळी महाड तालुक्यात निदर्शनास आली आहे. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री बेकायदेशीररित्या गोवंशांची वाहतूक होत असल्याची खबर महाड शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार मध्यरात्रीनंतर उशिरा पोलिसांनी धडक कारवाई करत महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक एम एच शून्य सहा सी पी शून्य पाचशे एकोणतीस या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये एका राज्यमाता गोमातेसह एक वासरू व दोन खोंड असा गोवंश दाटीवाटीने कोंबून बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी नेताना आढळून आला. केलेल्या कारवाईत पिकअप गाडी आणि गोवंश असा एकूण दोन लाख पासष्ट हजार किमतींचा माल पोलिसांनी जप्त केला. याबाबत वसीम इस्माईल गिरे वय छत्तीस आणि अब्दुल रहमान अली तांबे वय पंचावन्न, दोघे राहणार राजेवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णव कलम पाच पाच अ ब नऊ अकरा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा अधिक तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे व अन्य सहकारी करतात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.